काय मग मंडळी, तुम्हाला काही आठवतंय का? लहानपणी शाळेतून आल्यावर आई किंवा आजी प्रेमाने करून दिलेले ते चपातीचे गोड तुकडे, आजही ती चव जिभेवर रेंगाळतीये ना? चला तर मग आज त्या जुन्या आठवणींना उजाळा देऊया. काही भागांमध्ये ना याला कुटके म्हणतात, तर काही भागामध्ये याला उकाडं म्हणतात. तुमच्या भागात काय म्हणतात कॉमेंट करून सांगायला विसरू नका. नमस्कार, Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उरलेल्या चपातीपासून बनवलेला एक अतिशय सोपा आणि जुन्या काळातील लोकप्रिय पदार्थ, तो म्हणजे चपातीचे गोड तुकडे. ही रेसिपी ना फक्त पाच मिनिटात तयार होते आणि चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागते. आता आपल्याला काय करायचं आहे ना, आपल्याकडे फक्त हे तीन साहित्य आहे, साखर, पाणी आणि चपाती. आता ही चपाती की नाही आपल्याला एकदम बारीकसर असे याचे तुकडे करायचे आहेत आणि साखर आहे ना या पातेल्यामध्ये घालून आणि एक ग्लासभर आपल्याला पाणी लागणार आहे. आता आपल्याकडे या दोन चपात्या आहेत, तर दोन चपात्यासाठी ना एक ग्लासभर पाणी एवढं पुरेसं आहे. जर तुमची चपाती जास्त असेल ना तर मग तुम्हाला जास्त पाणी लागेल, पण आपल्याला आवश्यकता नाही, फक्त एवढं ग्लासभर पाणी पुरेसं आहे. आता काही ठिकाणी ना भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात बरं का. आता कसं आहे, काही ठिकाणी यामध्ये गूळ घालतात तर काही ठिकाणी यामध्ये साखर घालतात. आज मी साखरेपासूनच तुम्हाला करून दाखवतीये. आणि बऱ्याचशा भागामध्ये ना यामध्ये साजूक तूप घालतात, वेलची पावडर घालतात, जायफळ पूड घालतात, पण मी ना एकदम साध्या पद्धतीने तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा करून बघा आणि मला नक्की सांगायला विसरू नका की तुमचे तुकडे, कुटके किंवा उकाडं कसं झालं ते मला नक्की सांगा. आता आपण हे गॅसवर ठेवून घेऊया आणि यामध्ये ना साखर मिक्स केलेली आहे, आपल्याला फक्त हे ढवळून घ्यायचं आहे आणि यामध्ये ही बारीकसर अशी केलेली आपल्याला ही चपाती सोडून घ्यायची आहे. आता या स्टेजला ना कोणी यामध्ये दूधसुद्धा घालतं, पण मी काही दूध घालणार नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दूध घालू शकता. आणि मग नंतर त्याला थोडीशी उकळी आली ना मग चपाती सोडून द्यायची. याच पद्धतीने आपण आता हे करून घेतोय. फक्त यामध्ये मी दुधाचा वापर नाही करत आहे. मला असे सिंपल प्लेनवाले छान वाटतात आणि वेलची पावडरसुद्धा मला आवडत नाही यामध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की करून घालू शकता यामध्ये. वेलची ना बारीकसर अशी पूड करून घ्यायची आणि मग घालायची. आता बघा आपले हे तुकडे तयार झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा बालपणीची ही आठवण आली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि तुमची लहानपणीची आठवण कुठली हे मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आपले व्हिडिओज आवडत असतील तर नक्की जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.